तू तुझ्या गावचा विचार करते, आम्ही समाजाचा विचार करतोय.
फक्त 2 मिनिटं शांत बस जरा, थांब जरा.
मध्ये बोलली पाहिजे, मध्ये बोललीच पाहिजे असं काही नाहीये.
आपल्याला न्याय मिळतो.
आम्ही 2 मिनिटात निघून जाऊ इथून.
शांत बसा.
अहो, मोठे मोठे मंत्री यायला
मग जरा शांत बस, पहिलं ऐकून घे.
थोडं शांत बसा.
तू बोललीच पाहिजे असं काही आहे का? पहिलं ऐक ना.
चव्हाण साहेब.
थांबा दादा, साबळे दादा, 2 मिनिटं ऐका.
बोला तुम्ही.
आम्ही तुमच्यावर सुद्धा जेव्हा आरोप झाले ना, खोटे गुन्हे दाखल झाले, आम्ही वाचवायला आहे. आम्ही त्यावेळेस कोणता विचार नाही करत मी कुठल्या समाजाचा आहे. माझं म्हणणं इथं पहिलं समजून घ्या. मी कायदेशीर प्रक्रिया सांगतोय. तुम्हाला बसायचं असेल तर मी कोणताही विरोध करणार नाही. मी इथं देवराम लांडेची बाजू घ्यायला आलेलो नाही. माझं म्हणणं आहे आपल्या समाजाला गैरसमजातून चुकीच्या दिशेला जायला नको. माझं म्हणणं आहे आपला समाज उघड्या पद्धतीने बाहेर पडायला नको. या ठाकर समाजाकडे बाकीचे लोक आदिवासी म्हणून पाहतात, पण ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस हा ठाकर समाज वाळीत टाकून देतात. माझं म्हणणं समजून घ्या. मी कायदेशीर भूमिका जी पोलिसांच्या अडचणी त्या तुम्हाला समजावून सांगितल्या. कोणत्याही आरोपीला अशा प्रकारे आणता येत नाही हे कायदेशीर सांगितलं. याही उलट जरी पोलिसांनी इथं आणलं तरी त्यांचं स्वागत आहे. पण एक मित्रांनो समजून घ्या, ताईबाईंनो, आपल्यापैकी जरी कोणाचा आपला जरी आरोपी असला त्याला असं समाजात कधी आणत नाही. ज्यावेळेस अशी सामाजिक गोष्ट घडते, आपल्याला हे मान्य आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीने रॅली काढली, आपल्याला हे मान्य आहे त्यांनी डीजे लावला, पण लक्षात ठेवा प्रत्येक आरोपीला त्याचे अधिकार दिलेले आहेत. जोपर्यंत तो 2 मिनिटं थांब रे. जोपर्यंत तो शाबित होत नाही. आपल्याला आठवतं का कसा जो देशद्रोही होता त्याला सुद्धा कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करून न्याय देण्याचा प्रयत्न केला होता.